जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी घेऊनिया माता.
छेली खेडी ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्तवत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी.
त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, तुझा अवतार. याची काय वर्णू, याची काय वर्णू लीला पामर.
शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा मी करू विस्तार.
देवाधिदेव तू स्वामी राया, तू स्वामी राया.
निर्जन मुनिजन ध्याती भावे तव पाया.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
तुझसी अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू स्वामी राया.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकुनी कानी, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे.
जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, मज हे अनुभवले. तुझ्या सुता नरगे, तुझ्या सुता नरगे तव चरणा वेगळे.
जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू,
ए, माझं घे. फक्त असं पकड. घे इथं.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तुम्ही घेताय का आरती?
नाही.
सर्व स्वामी भक्तांना विनंती आहे, आता महाआरती झालेली आहे. आता 5च मिनिटामध्ये महाप्रसादाचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. पालखीच्या बाजूला बाजूला जी पहिली आणि दुसरी पंगत आहे, लाईन आहे, त्या त्या ठिकाणी सगळे महिला मंडळ बसतील. तिसरी आणि चौथी आणि पाचवी लाईन आहे तिकडे पुरुष मंडळी बसतील. महिला मंडळीमध्ये कोणीही पुरुषांनी तिथे बसू नये. पहिली आणि दुसरी लाईन, पालखीपासून पहिली आणि दुसरी लाईन. आणि त्याचप्रमाणे पाणी पिण्याची व्यवस्था जी आहे मेन रोडला, मुख्य रोडला, मंडपाच्या डाव्या बाजूला हात धुण्याची आणि पाणी पिण्याची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांनी त्याची नोंद घ्यावी आणि शिस्तीचं पालन करावं. Thank you.
फक्त ते उलट हा. इथे लेडीजची लाईन आहे दोन. महेश, लेडीजची लाईन आहे दोन.
या लेडीजच्या लाईन.
अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. स्वर मायेची चाहूल, नाद ब्रह्माचे पाऊल, शब्द स्वामींचा समर्थ, चांदण्यात तारा, नाद आभाळात वारा, स्वामी समर्थांचे नाम हाच.